नमस्कार पशुपालक मित्रांनो, स्वागत आहे आपले आपल्या VET GURU या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण vetrina या कंपनीच्या लिक्विड बोव्हिग्रो या औषधाबाबत माहिती घेणार आहोत. मित्रांनो, या बोव्हिग्रो औषधाचा वापर आपण आपल्या पशूंमध्ये कुठे करायचा व या औषधाचा आपल्याला काय फायदा होतो? तर मित्रांनो, आपल्याला या बोव्हिग्रो औषधामध्ये प्रथमतः विटॅमिन्स दिलेले आहेत, मिनरल्स दिलेले आहेत आणि काही अमायनो ॲसिड दिलेले आहेत. मित्रांनो, आपण या बोव्हिग्रो औषधाचा वापर आपले जे लहान कालवडी असतील किंवा रेडी असतील त्यांच्यामध्ये या लिक्विडचा त्या ठिकाणी फायदा घेऊ शकतो. मित्रांनो, या बोव्हिग्रो औषधाचा वापर आपण आपल्या कालवडींचे किंवा रेडींचे वय ज्यावेळेस 5 दिवसाचे होते तर त्या ठिकाणी आपण या लिक्विडचा वापर आपल्या कालवडी आणि रेडींमध्ये त्यांचे वय 3 महिने पूर्ण होईपर्यंत त्या औषधाचा आपण वापर करू शकतो. मित्रांनो, आपण जर आपल्या दुग्ध व्यवसायामध्ये कालवड संगोपन करत असाल तर त्यामध्ये या लिक्विड बोव्हिग्रोचा अतिशय चांगला फायदा आपल्या कालवडी आणि रेडींमध्ये आपल्याला पाहायला मिळतो. मित्रांनो, आपल्याला जर लिक्विड बोव्हिग्रो या औषधाबाबत संपूर्ण माहिती पाहिजे असेल की या औषधाच्या वापरामुळे आपल्या कालवडींना आणि रेडींना कुठले फायदे होतात, आपल्याला आपल्या कालवडी आणि रेडी कशा पद्धतीने आपण त्यांचे संगोपन केले पाहिजे, तर त्याचा व्हिडिओ आपल्या यूट्यूब चॅनलवरती अपलोड केलेला आहे आणि आपण तो पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. धन्यवाद.